और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणूक प्रचारासाठी अवघे 2 दिवस शिल्लक असताना प्रचाराच्या रणधुमाळीला आता मोठ्या नेत्यांच्या सभांमुळे अधिक धार येणार आहे. भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील तसेच नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या अंबरनाथमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. ही महत्त्वाची सभा मंगळवार दिनांक 17 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता अंबरनाथ पूर्वेतील गावदेवी मंदिरात आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री स्वतः प्रचारात उतरल्यानं शहरातील राजकीय वातावरण तापलंय. या जाहीर सभेला जास्तीत जास्त अंबरनाथकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केलंय.
अंबरनाथचाच मी पहिला आमदार होतो आणि अंबरनाथकरांनीच मला पहिला आमदार केलेले, त्यामुळे अंबरनाथचं ना माझं नातं हे जुनं नातं आहे. त्यामुळे मी आज आलो असं काही नाही. अंबरनाथशी माझ्या जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि ते कायम राहतील. फक्त एकच आहे की अंबरनाथच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता यावी या भूमिकेतून आम्हाला सगळ्यांना RPI असेल, आम्ही सगळे भारतीय जनता पार्टी एकत्रितपणे लढतोय आणि चांगल्या विचारातून ही सत्ता यावी हीच फक्त इच्छा. त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ उद्या 6 वाजता अंबरनाथच्या गावदेवी ग्राउंडवर अंबरनाथकरांना खऱ्या अर्थाने विकासाचं मॉडेल काय असावं हे सांगण्यासाठी, आमच्या नगराध्यक्षांना आशीर्वाद देण्यासाठी आणि आमच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी उद्या येतात. निश्चितपणे एक चांगला संदेश अंबरनाथमध्ये जाईल आणि अंबरनाथची जनता सुज्ञ आहे. पहिल्यांदा अंबरनाथच्या जनतेला कमळ या निशाणीवर बटन दाबण्याची संधी मिळते. मी अंबरनाथकरांना एकच विनंती करेल की तुम्हाला ही संधी खऱ्या अर्थाने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे. योगायोग आहे, हा लक्ष्मीचा दिवस आहे, वार आहे, महिना आहे, त्यामुळे नक्कीच एक चांगल्या विचारातून आमची लक्ष्मी तिथे विजयी होईल आणि नक्कीच नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा बसेल असा मला विश्वास आहे. जनशक्ती पार्टी, लोक जनशक्ती पार्टी आपले रामविलास पासवान यांच्या पक्षाने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे सत्ता आजपर्यंत शिवसेनेचीच आहे म्हणजे नगरपालिका पण शिवसेनेकडेच होती, आमदार सुद्धा शिवसेनेचाच आहे, खासदार सुद्धा शिवसेनेचे आहेत. पहिल्यांदा नगरपालिका भारतीय जनता पार्टीकडे यावी यासाठी आमच्या उमेदवारांना मी ते अपील केलं.
यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील, महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, युतीचे अध्यक्ष व कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.